नेप्ती नाका चौक घाणीच्या विळख्यात, सर्वत्र दुर्गंधी, नागरिकांचे आरोग्य धोक्यात. नगर शहरातील नेप्ती नाका चौकात मोठ्या प्रमाणात नागरिकांची वर्दळ असते. या ठिकाणाहून नगर कल्याण राष्ट्रीय महामार्ग जात आहे. येथे सार्वजनिक स्वच्छता गृहाची व्यवस्था नसल्याने नागरिक राजरोसपणे उघड्यावर लघुशंकेसाठी जात असतात. त्यामुळे नेप्ती नाक्यावर बसची वाट पाहत उभ्या असलेल्या महिला, शाळकरी विद्यार्थिनी यांना शरमेने मान खाली घालावी लागते. दारुडे नागरिक अक्षरशः रस्त्यांवर उभे राहून लघुशंका करत असतात. या परिसरात दारूच्या बाटल्या मोठ्या प्रमाणात आढळत आहेत. शेजारीच अमरधाम असल्यामुळे अंत्यविधी व दशक्रिया विधीसाठी नागरिक, महिला मोठ्या संख्येने येत असतात. यासाठी बंदिस्त शौचालय असणे गरजेचे आहे. मात्र महापालिकेकडून कुठल्याही उपाययोजना होताना दिसत नाहीत. रिक्षा चालकांनी महापालिकेकडे वारंवार तक्रारी करून देखील कुठल्याही उपाययोजना केल्या जात नसल्यामुळे बाहेरगावचे प्रवासी, महिला आपल्या शहराबद्दल नाव ठेवत आहेत. सर्वत्र घाणीचे साम्राज्य, दुर्गंधी पसरल्याने नागरिकांच्या आरोग्याला धोका पोहोचत असून नेप्ती नाका चौक अक्षरशः लघुशंकेचे केंद्र बनले असल्याची तक्रार या परिसरातील नागरिकांनी केली आहे. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.